आपण उपयोगी पडणं म्हणजे उद्योग करणं, म्हणजे ग्राहकाच्या गरजेला उपयोगी पडणं. ग्राहकाला समजा त्याला घरात कोण नाही आहे, तो एकटाच राहतोय आणि त्याला तर ते पिठलं बनवायचं किंवा झुणका बनवायचा आहे, झुणका बनवायचा आहे, पण झुणका सुद्धा आपण रेडीमेड तयार करू शकतो. झुणका बनवायचा, तो ड्रायरमध्ये वाळवायचा आणि त्याचं पॅकिंग करून ठेवायचं. दोन तीन महिने ते पॅकिंग व्यवस्थित टिकतं. आपल्याला खायचं आहे त्यावेळेस तव्यामध्ये टाकायचं, फ्राय करायचं, ॲटोमॅटिक ते इन्स्टंट फूड म्हणून आपण खाऊ शकतो. म्हणजे खूप चांगल्या संधी आहेत आणि प्रत्येकाकडं खूप चांगलं काही ना काही स्किल असतं. आपण एखाद्या गल्लीमध्ये जर संध्याकाळी फिरत गेलो तर त्या गल्लीमध्ये प्रत्येक घरात स्वयंपाक चाललेला असतो, पण एक दोन घरातलंच फोडणीचा चांगला वास येतोय. म्हणजे त्या महिलेकडं त्या भाजी बनवायची लबक असेल किंवा ठेचा बनवायची लबक असेल, ते तिला ते स्किल आहे. त्यामुळं ते प्रत्येकाकडं काही ना काही स्किल चांगल्या प्रकारे आहे, त्याचा उपयोग ह्या स्कीमचा आधार घेऊन आपल्याला करता येतो. आता हा स्कीम मध्ये लाभ घेत असताना आपल्याला कागदपत्र काय काय लागतील? Aadhaar card, PAN card, ration card, Aadhaar card, PAN card, ration card, जे काही मशिनरी आपण लागणार आहेत त्या मशिनरीचं कोटेशन, आणि मशिनरी ठेवण्यासाठी जर आपल्याला शेड लागणार असेल तर तर त्या शेडचं प्लॅन एस्टिमेट आणि फूड लायसन उद्यम आधार. फूड लायसन उद्यम आधार हे कुठल्याही नेट कॅफेत गेल्यानंतर उद्यम आधार हे एक तासाभरात आपल्याला मिळतं आणि फूड लायसनला ॲप्लिकेशन केल्यानंतर आठ ते दहा दिवसात आपल्याला लायसन मिळतं. म्हणजे खूप साधी आणि सोपी सोय आहे. हे प्रोजेक्ट करत असताना बँकेचा रोल खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये बँकेनं लोन तुम्हाला देणं महत्त्वाचं आहे. पण ह्यामध्ये आपला सिबिल चांगला असणं गरजेचं आहे. सिबिल जर आपला साडेसहाशेच्या पुढे जर असेल तर बँकसुद्धा आपल्याला लोन द्यायला तयार होतात. आपला ट्रॅक चांगला पाहिजे. म्हणजे बँकेचा जर ट्रॅक चांगला असेल, आमच्या डिपार्टमेंटचा प्रोजेक्ट जिल्हास्तरीय मंजुरी दोन ते तीन दिवसात आपल्याला मिळते आणि पूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन आहे. ऑनलाईन मंजुरी मिळाल्यानंतर प्रोजेक्ट हा बँकेला जातो आणि बँकेला सुद्धा टाइम स्लॉट घालून दिलेला आहे की पंधरा दिवसामध्ये ते प्रकरण निकालीत काढायचं. जर त्या लाभार्थीचे डॉक्युमेंट्स जर क्लिअर असतील तर ते प्रकरण पंधरा दिवसात मंजूर होतं. ते प्रकरण मंजूर झाल्यानंतर बँक जे कोटेशन घेतलंय त्या कोटेशन मशिनरीवाल्यांना पैसे सोडते. तिथून त्या मशिनरी तुम्ही आणायच्या. मशिनरी आणल्या की त्याचं एक स्पॉट व्हेरिफिकेशन आमचं डिपार्टमेंटचं राहत राहतं साहेबांच्या अंडर. मग ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तो प्रोजेक्ट सबसिडीला आपण पाठवला जातो. म्हणजे खूप साधी, सोपी आणि सुटसुटीत योजना आहे. मग त्यामुळं आपल्याला ह्या स्कीमचा आधार घेऊन एखादा उद्योग करावा. आता इथं जवळजवळ एक पंचवीस तीस शेतकरी आहेत, त्यातले पाच शेतकरी तर किमान तयार होतील.
अशी आशा ठेवतो. आणि कुणाला काही शंका असतील तर मला हा प्रोजेक्ट करायचा आहे किंवा मला ह्या प्रोजेक्टच्या मशिनरी कशी निवड काय, त्याबद्दल काही शंका असतील तर मला विचारावं.
अंजीर सोबत संदर्भात काय असेल तर सांगा.
अंजीरचा सुद्धा आपल्याला प्रोजेक्ट करता येतो, अंजीर ड्रायर ड्राय करून. त्यामध्ये आता इथं भोसले साहेब बसलेत, यांचं चिक्कू ड्राय करायचं त्यांनी घरगुती पद्धतीनं प्रोजेक्ट केलेला. तुम्ही आता चिक्कू किती किलो ड्राय केल्यानंतर किती किलो पावडर तयार व्हायची?
दहा किलो.
दहा किलो चिक्कू.
एक किलो पावडर तयार.